आज माझं लग्न असल्यावरही मी मतदान करायला, लग्नाआधी मतदान करायला आलेलो आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी माझा नेहमी एक तत्पर राहण्यासाठी किंवा आणखीन माझ्या गावाचा विकास होण्यासाठी मी सर्वात आधी लग्नाआधी मतदान करायला आलेलो आहे. आता ठीक आहे.
तुमचा हिवरखेड आणि इतर ठिकाणच्या मतदारांसाठी काय संदेश आहे?
जर माझं आज लग्न असल्यावरही मी जर मतदान करायला आलेलो आहे, तर माझं सर्व नागरिकांना हेच एक आव्हान आहे की तुम्ही सर्व कोणतंही तुमचं कितीही महत्त्वाचं काम असल्यावरही तुम्ही आधी मतदान करा, नंतर तुमचे सर्व महत्त्वाचे काम होईल. एक नागरिकांचा हक्क म्हटलं तरी चालेल याला, मतदानाला. तर तुम्ही सर्वात आधी सर्वात पहिले मतदान करा, नंतर तुमचे पर्सनल जेही कामं पर्सनल आहेत तुमचे, समजा महत्त्वाचे कामं आहेत ते नंतर करा. कारण मी जर लग्नाआधी मतदान करायला आलो आहे तर तुम्ही पण मतदान करावं.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.